मित्रांनो, हे आहेत रणजित हनुमान मंदिर. आतमध्ये व्हिडिओसाठी बंदी आहे. जवळपास आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सर्व मंदिरामध्ये व्हिडिओ काढण्यास बंदी आहे. तर आतमध्ये दर्शन घेऊ आलो आपण रणजित हनुमानचं. तर इथून आता बाहेर जाऊ आपण. मित्रांनो, 10 वाजेपर्यंत आपला टाइमपास करायचा आहे. तर तशी वाजलेत 8 वाजलेत. आपण इकडं मंदिराच्या समोर आहे ना एक अन्नपूर्णा टेम्पल म्हणून ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवरती येऊन बसतो सकाळी सकाळी. वातावरण खूप भारी आहे, शांत असं आहे आणि स्वच्छ शहर आहे असं. म्हणजे indore म्हणजे भारतातील सर्वात पहिलं स्वच्छता प्राप्त झालेलं सिटी म्हणजे indore आहे बरं का. स्वच्छता प्राप्त पुरस्कार भेटलेलं शहर आहे इथं. तर बसूया ग्राउंडवरती, करू टाइमपास करू आणि मग 10 वाजता आपण शाळेवरती जाऊ आपण. चला तर 9:30 वाजले, आता शाळेवरती जाऊ. भाऊ स्टाफ आला का शाळेचा चेक करू आपण एकदा. आला असेल तर मग भेटून घेऊ त्यांना. चला तर आपलं शाळेतलं संपूर्ण काम आटपल्यावर घेतलं आता. फी वगैरे जमा केली, त्याला शाळेत ॲडमिशन घेऊन दिलं. आता थोडंसं प्रॉब्लेम झाला शाळेत त्याचा, तर त्याला पूर्ण सॉर्ट आउट झालं आता. आता वाजलेत 12:30. आता जेवण वगैरे करू कुठंतरी आणि मग त्यानंतर संध्याकाळी आपल्याला 11 वाजता बस आहे, तर तोपर्यंत वाट बघूया आपण. आता एक मित्र आहे आपल्या मित्राच्या हॉटेलवरती जाऊ आणि तिथनं पुढचं नियोजन बघू आपण. चला तर शाळेतून बाहेर पडतो आपण आता. इथून आपलं जे रणजित हनुमान जे आहे तो स्टॉप आहे मेन, त्या स्टॉपवरती जाऊ. तिथून आपल्या नाही का मित्राचं घर जे दुकान हॉटेल जिथं आहे त्या हॉटेलपर्यंत आपण नाही का बस बघूया किंवा ऑटो बघूया आणि तिथून पुढे जाऊन. ऊन खूप तापलं आहे आता. आंघोळ वगैरे ऐकीन हातपाय धुतले, फ्रेश झालो होतो फक्त. जसं जेवण त्याच्या हॉटेलवर जाऊन जेवण करू आपण तिकडे एखादं. आता इथून बस वगैरे रिक्षा वगैरे ऑटो बघू आणि हॉटेलवर येतो आपण त्याच्या. चला तर रिक्षा केली आता. आपलं जे मित्राचं जो हॉटेल आहे ते दवा बाजारला हॉटेल देतात, तर शॉपवरती जाऊ आता, जेवण वगैरे करू थोडंफार आणि तिथनं मग बघू नियोजन काय ते करतो. कुठं फिरायला जाऊ, काय उद्योग टाइमपास करायचा आपल्याला. तो मग म्हणजे तिकडं टाइमपास करते, थोडा टाइमपास करू, कारण रात्री 11 वाजेपर्यंत आपला टाइमपास करायचा दुसरा ऑप्शन नाही आपल्याकडे. ठीक आहे, तोपर्यंत indorecity एक्सप्लोअर करू आपण. आणि गर्दी बाबा इकडे, अति गर्दी आहे. ठीक आहे, चल आपल्या स्टॉपवरती आलो. तर मित्रांनो, आत्ता आलो आपण आता शिव आंघोळ केली. मित्र काय इथे बाहेर गेला तो, तर मी सारखं सांगून देतो वरती आपल्याला व्यवस्था केली बसायची. तर तो इथं 15-20 मिनिटामध्ये नाश्ता पाणी करू, खाऊ काही नाही, भूक खूप लागली आता. जेवण वगैरे करू, तसं आराम करू, मग घरी जाऊ. मग बघू पुढचं काय फिरायला नियोजन, त्याची गाडी घेऊ आणि indore एक्सप्लोअर करू आपण माझ दिवसभर. हो, पण तो येतो कधी आणि कधी येतो त्याच्यावर डिपेंड करतं. पुढच्या गोष्टी पण त्याला एकदा आल्यावरती बघू नियोजन पुढचं काय ठरतं. चला मित्रांनो, आता कुणालच्या हॉटेलवर निघालो, तिथून जेवण वगैरे केलं आपण बरं का. जास्त काही लाईट लाईट जेवलो, थोडंसं सँडविच वगैरे खाल्लं, वडापाव खाल्लेलं, बाकी जास्त काय प्रॉपर काय जेवण केलं नाही आपण. तर ज्यूस वगैरे पिलो आपण तिथून. आता इथून आपण पुढे एक झू आहे, तर ते झू बघू आपण. झूमध्ये फिरू थोडंसं, थोडं टाइमपास करू, कारण रात्री आपल्याला 10 वाजेपर्यंत टाइमपास करायचा आहे. तर कुणाला तर फोर्स करतो गाडी घेऊन जा, गाडी घेऊन जा, पण काय सिटीमध्ये फिरायचं, गाडी घेऊन जायची, गाडी लावायची, परत रस्ते होऊन जायचे नाही, परत गाडी शोधायची, गाडी लक्ष ठेवायचं, त्यापेक्षा एक तर मोकळा पायी फिरत असलं आपलं ते सेफ राहत माझ्या मते तरी, मला वैयक्तिक असं वाटतं. त्या हिशोबाने आता indore एक्सप्लोर करू आपण, काय काय ज्या गोष्टी आपल्याला समोर दिसतील ते ते एक्सप्लोर करतो आपण. सुंदर आणि स्वच्छ असं शहर म्हणजे indore. ते एक नंबर पेंटिंग रोडवरती असते म्हणजे, आणि संपूर्ण क्लिनिंग शहर आहे बरं मित्रांनो. ट्रॅफिकचे पण नियम खूप टाईट इकडं, पूर्णपणे नियम फॉलो केले असते ट्रॅफिकचे. मित्रांनो, ऊन खूप कडक पडले आणि कडक उन्हात आपण indore फिरतोय बरं का. इकडे समोर एक झू आहे, म्हणजे पक्षी अभयारण्य आहे असं मित्रांनी सांगितलं आपल्याला. तर बघूया आता आतमध्ये जाऊ, आपलं आतमध्ये एंट्रन्स फी असेल तर बघण्यासारखं असेल तर आतमध्ये बघू आपण, फिरू आपण. आपलं काय टाइमपास करायचा त्या हिशोबाने करू का आतमध्ये जाऊन बघू कसं आतमध्ये दाखवतो तुम्हाला मी, जर एंट्री भेटली तर आपल्याला. आणि सुरुवातीला जे लागतं ते केंद्रीय संग्रहालय indore, म्हणजे म्युझियम आहे. पुरातत्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्यांचं इकडे म्युझियम आहे, ते काय बघत नाही आपण. आपण पुढं पक्ष अभयारण्य ते बघू. म्युझियममध्ये काय काय आतमध्ये त्या गोष्टी इथं बाहेर लावलेच आहे ना. पहिले आपण म्युझियमला बघता आपण पक्षी अभयारण्य बघू, ती चावली वगैरे राहील त्या हिशोबाने आतमध्ये फिरायला जाऊ आपण तिकडे. मित्रांनो, हे प्राणी संग्रहालय इकडे आलतो बघायला आपण. आज नेमकं सोमवार आहे आणि इथं बोर्ड काढायला बघा तो, सोमवारी अवकाश, म्हणजे सोमवारी सुट्टी असते इकडं प्राणी संग्रहालय बघण्यासाठी. तर काही फायदा झाला नाही आपल्यावर, आपल्याला जिथं टाइमपास होईल असं वाटत होतं, उपयोग नाही झाला. गर्दी वगैरे काही नाही इकडं, मोकळं पटांगण. बघू पुढं काही टाइमपास करू आता, दुसरं ऑप्शन नाही आपल्याकडे. प्राणी संग्रहालयात पाहण्यासारखं काही नाही, जे आहे ते बघा. हा तेवढाच वाघ आहे त्याच्याजवळ आपण जाऊ शकतो आणि त्याला आपण भेटू शकतो, एवढाच वाघ, दुसरं काही बघण्यासारखं नाही इकडं. तर आतमध्ये एंट्रीच बंद आहे. मित्रांनो, हा समोर तो टॉवर जो दिसतोय तो आहे दूरदर्शन केंद्र बरं का. इथं डिश वगैरे खूप मोठं लावलं आहे, बाहेरून बघतो आपण, काय आतमध्ये जात नाही, अलाउड नाही आतमध्ये जायला. तर हा दूरदर्शन केंद्र जे जुने रेडिओ असतं आपलं, त्याचं एक केंद्र आहे indore चं. इथलं indore चं BSRTचं बस स्टँडचा वापर करू आपण आता. मित्रांनो, आपण इथं indore चं BST BRT का म्हणतात, त्यांचं काय आहे AICTCL म्हणून काय त्यांचं ॲप हे सर्व्हिस आहे बरं बसची. तिथं आपण तिकीट काढलं, आता गाडी आली, त्या बसने आपण आता राजेंद्र नगरपर्यंत जाऊया बरं का. चला तर आता बसमध्ये बसलो आपण आता राजेंद्र नगरपर्यंत आपलं वाय बस, पहिली बस माझ्या राजीव गांधी सर्कलपर्यंतच आहे, तिथून परत दुसऱ्या बसने आपण पुढे जाऊ आता आपण. यात काय कंडक्टर वगैरे काय नसतं, डायरेक्ट काउंटरला तिकीट फाडायचं आणि गाडीतून बसायचं, असा नियम आहे इकडे.
आपण आपला जो बस स्टॉप आहे त्याच्या पुढच्या स्टॉपवरती आलो आपण बरं का, कारण का आपल्याला नाही का इकडं समोरवरती एक डीमार्ट आहे, डीमार्टमध्ये जाऊन टाईमपास करू आपण आता, कारण का दुसरा ऑप्शन होता आपल्याकडे. तर डीमार्टवरती जाऊन थांबलो आपण आता. इथून परत पाठीमागे अर्धा किलोमीटरवरती आपला बस स्टॉप आहे, रात्री इथून बस भेटणार आपला बस स्टॉप, तिकडे जाऊ नंतर आपण. रोड होता मित्रांनो बरं का, पुलाचं काम चालू असल्यामुळे रोड बंद होऊन गेला, पाईप क्रॉस करतो आपण आता. इकडं ना फ्लायओव्हरचं काम होतं, त्याच्यामुळं रोड बंद करून टाकला त्याने. समोर डीमार्ट आहे, डीमार्टमध्ये जाऊन टाईमपास करू आपण. डीमार्टला आलो आता, बघू काय घेण्यासारखं जे आहे ते घेऊ आपण इथं. जास्त काही नाही, मग शिवासाठी चालली खरेदी, शिवासाठी एक टी शर्ट, थोडंसं खेळणी आणि चॉकलेट घेतलं आपण आता. बघू अजून काय भेटतं ते. मित्रांनो, रिलायन्स डिजिटल आणि रिलायन्स ट्रेंडच्या बाहेर बसलो आपण आता. तर एक ब्लॉग आपण एडिट केला इथं इंस्टाग्रामवर अपलोड करायचा होता. आपला म्हणजे कालपासून आपली जी जर्नी झाली indore ला येण्याची आहे, तो ब्लॉग एडिट केला आपण इथं. आता आपली बस अजून रात्री 11 वाजता बस आहे, त्याच्यामुळे आपला टाइमपास करायचा आहे. बाकी मित्रमंडळीकडे जर फिरून झालं तर काय कोणाला काय जास्त राहतं आणि जेवण वगैरे केलं, बघ जास्त कोणाच्या घरी गेलो नाही आपण. तर आता हॉटेलवरती जाऊन जेवण वगैरे करू प्रॉपरली आणि म्हणून बस स्टॉपवर जाऊन वेट करू बसचे जे आपलं जे बस बुकिंग केले बसचे दुसरं जे स्टॉप आहे त्या स्टॉपवर जाऊन थांबून घेऊ आपण इथं आता. ठीक आहे, झालं, इथून निघू आपण आता. आपला ब्लॉग आपला इंस्टाग्रामवरती अपलोड झालेलाच आहे, तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन चेक करू शकता. इंस्टाग्रामचा ID खाली मेन्शन केला आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण टाकली आता. चला इथून निघूया मग. चला रिलायन्स ट्रेंडवर निघालो आता. एखादं चांगलं हॉटेल बघू आपण जेवायसाठी आणि जेवण वगैरे करून घेऊ आपण.
संध्याकाळी झगमगणारी indore शहर. नर्मदा परिक्रमाचा पूर्ण मार्ग लिहिला इथं. सुंदर असं बनवलं शहर आहे indore. शंख वगैरे, राजवाडा, प्रतिकृती बनवली पूर्णपणे मित्रांनो. सरस्वती देवी. मित्रांनो, हे आहे राजेंद्र नगर. इथून आपली बस आहे बरं का. आता बसची वाट पाहायला तिथे थांबू. तर थोडं चटर मटर खाऊ इथं आपण आता. काय जेवण केलं नाही आपण, तर थोडंफार जेवण करू आणि मग बसची वाट बघत बसू.
मित्रांनो, रात्रीचे 10:15 वाजले ते, अजून काय बस आली नाही आपल्यावर. बस म्हणजे जो मेन स्टॉप आहे तिथून निघाली गाडी, 15-20 मिनिटात पोहोचेल गाडी इथं असा अंदाज सांगितला त्यांनी. जे आता वाजले 10:15, 10:45पर्यंत गाडी इथे येईल असा अंदाज आहे. गाडी आली, गाडीत बसूया आपण बरं का. आणि मित्रांनो, बटाट्याचं ट्रॅक्टर बघा, फुल बटाटे भरून झाले मग. आपल्याकडचं काय बघायला भेटत नाही, पण इकडे बघा बटाटे किती बटाटे. indore चा बटाटा फेमस असतो, फुल बटाटे चालले. तो एक ट्रॅक्टर आहे, मग अजून एक हा एक चालला भरून बघा. काल लोडिंग बघा खतरनाक आहे.
मित्रांनो, मगाशी तुफान गर्दी होती तिथं बरं का. इकडं जे मेन ऑफिस होतं ते पण बंद झालं आहे. आता मी एकटाच राहिलो इकडं, तर गाडी यायची वाट बघतो आपण. गाडी 15 ते 20 मिनटात गाडी बोल, ड्रायव्हरला फोन केला तो 15 मिनिट लागतील असं तो मला अर्धा तासापासून तुमचं 15 मिनिट लागतील, अजून तर काय आला नाही तो. ठीक आहे, वाट बघा, काय दुसरं ऑप्शन नाही आपल्याकडे. बघू, वाट बघू, आला की निघू मग. फायनली आपली मित्रांनो गाडी येऊन थांबली आता, तर बसू गाडीमध्ये, निघू घराकडं. उशीर झालाच गाडीला, पण निघू आता, काय ऑप्शन नाही आता. निवांत झोपू आता, सकाळी 6 वाजता उठू आपण. ठीक आहे, चला निघूया आपण आता इथून. गाडी झाली रेडी, जाऊ घराकडे, निवांत झोपू आता आपण.
मित्रांनो, सकाळचे वाजले 4. आपण आता ना गाडी धुळ्याच्या पाठीमागे जवळपास 10 किलोमीटर पाठीमागे पंपावरती नाही का डिझेल टाकायला थांबली बरं का. इकडं सर्व हलक्या वगैरे झाल्या आता. तर आपले साधारण 4, 5, 6, 2 तास तर हलक्यात लागणार आपल्यावर जायचं आता. आता डायरेक्ट आता आपण indore जसं बसलो आपण डायरेक्ट जसं झोपलो, आत्ताच उठलो बरं मित्रांनो. फुल झोप लागली होती, कारण की दिवसभर थकून गेलो होतो. इकडं जाय तिकडं जाय, कारण की पायी पायी फिर, इकडं फिर तिकडं फिर, एक्सप्लोर करता करता. ठीक आहे, झाला त्यांचं आता हळूहळू इथून पुढं येवलेला डायरेक्ट येवले किल्ले भेटू आता डायरेक्ट.